शासनाने रेशन दुकानदारांची समस्या समजून घेण्याची गरज. रेशन दुकानामध्ये दिला जाणारा आनंदाचा शिधा वाटप करण्यासाठी शासनाकडून कमिशन मिळावे, तसेच रेशन दुकानदारांना त्याबद्दल मानधन मिळावे. कोणतेही जास्तीचे काम इथून पुढे मोबदला दिला तरच केले जाईल. तसेच कमिशनमध्ये येत्या काही दिवसात वाढ करावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा राज्य उपाध्यक्ष व सांगली जिल्हाध्यक्ष श्री दीपक उपाध्ये यांनी दिला.
All Maharashtra Fair Price Shopkeepers संघटना पुणे संलग्न सांगली जिल्हा रास्तभाव रेशन दुकानदार संघटना सांगली जिल्हाध्यक्ष मी दीपक उपाध्ये या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या अडचणीबाबत विषय मांडत आहे. रेशन दुकानदार आर्थिक अडचणीत आलेला आहे. कमिशन तुटपुंजी आहे व वेळेतही कमिशन मिळत नाही. अशा परिस्थितीमधून रेशन दुकानदार जात आहे. परंतु प्रत्येक वेळी विविध मागण्या, आंदोलने केली तरीही शासनाने दखल घेतली नाही. ही बाब फार गंभीर आहे. अशी ग्राउंड लेवलला उतरून गोरगरिबांना धान्य वाटप करण्याचं काम हे रेशन दुकानदार करत असताना याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे सरकार करत आहे. साड्या, पिशव्या रेशन दुकानदारमार्फत वाटप करत असताना त्याचं कमिशन दुकानदाराला दिलं जात नाही. जे धान्य वाटप केलेलं आहे याचंसुद्धा कमिशन लवकर मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये हे रेशन दुकानदार काम करत आहेत आणि हे काम करत असतानासुद्धा इतर कामं रेशन दुकानदारावर लादण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. ज्या गोष्टीशी रेशन दुकानदाराचा संबंध नाही असे कामं रेशन दुकानदारांना करायला देत आहेत. त्याचं कमिशनसुद्धा रेशन दुकानदाराला दिलं जात नाही, परंतु ते काम सांगितलं जात आहे. त्यामुळं इथून पुढं जे रेशन दुकानदाराला काम सांगणार आहे त्याचा मोबदला, त्याचं कमिशन जर देत असतील तरच ते काम आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने रेशन दुकानदार करतील, अन्यथा ते काम करणार नाही. तसेच कमिशनसुद्धा 150 रुपये आहे. या महागाईच्या काळामध्ये 150 रुपये कमिशन पुरत नाही. ते कमिशनमध्ये वाढ करावी. येत्या महिन्यामध्ये कमिशनमध्ये वाढ न केल्यास तीव्र आंदोलन करून या शासनाला त्या दाखवून देऊ आणि जर या कमिशनमध्ये वाढ नाही केली तर येत्या विधानसभेला आम्हीची संघटना वेगळा विचार करेल, असा इशारा मी शासनाला देत आहे.
अशी माहिती STN मराठीचे ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्ये यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.